नमस्कार मित्रांनो, गारपिटीने नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना सरकारकडून 1851 कोटी रुपयांची मदत जाहीर. मागच्या महिन्यात झालेल्या गारपिटीमुळे अनेक शेतकऱ्यांच्या शेतमालाचे अतोनात नुकसान झाले होते. या नुकसानीची भरपाई म्हणून राज्य सरकारने 1851 कोटी रुपयांची मदत जाहीर केली असून त्यासंबंधीची घोषणा मुख्यमंत्र्यांनी काल अधिवेशनामध्ये केली आहे. त्यामुळे नुकसानग्रस्त भागातील शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळून दिलासा मिळणार आहे. गारपिटीच्या नुकसानीचे प्राथमिक पंचनामे सुरू असून 32 पैकी 26 जिल्ह्यांचे पंचनामे पूर्ण झाले आहेत. विदर्भ, मराठवाड्यातील चंद्रपूर, नागपूर, गोंदिया, अमरावती, अकोला, परभणी या जिल्ह्यातील पंचनामे बाकी आहेत. या नुकसानीमध्ये 9,75,059 हेक्टर क्षेत्राचे नुकसान झाले आहे. यासाठी 2000 कोटींची रक्कम देय आहे. सध्याच्या SDRFच्या निकषानुसार 1175 कोटींची मदत द्यावी लागली असती. सरकारने 1851 कोटी रुपयांची मदत जाहीर केली आहे. ही रक्कम DBTद्वारे शेतकऱ्यांच्या थेट खात्यात जमा केली जाणार आहे, अशी माहिती मुख्यमंत्र्यांनी सभागृहात सांगितली आहे. शेतकऱ्यांना नुकसानीची किती मिळणार भरपाई? जिरायत शेतीसाठी 13,600 रुपये प्रति हेक्टर, बागायती शेतीसाठी 27,000 रुपये प्रति हेक्टर, बहुवार्षिक पिकांसाठी 36,000 रुपये प्रति हेक्टर. त्याचबरोबर जानेवारी ते ऑक्टोबरच्या दरम्यान इतर नैसर्गिक संकटामुळे शेतमालाच्या झालेल्या नुकसानीसाठी 1757 कोटी रुपयांची भरपाई देण्याचा निर्णय झाला असल्याची माहिती मुख्यमंत्र्यांनी दिली आहे. भरपाईवरून विरोधकांची टीका. मुख्यमंत्र्यांकडून नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना जाहीर केलेली मदत ही कमी आहे. पूर्ण पीक वाया गेले असतानाही सरकारने जाहीर केलेल्या मदतीनुसार शेतकऱ्यांना एकरी केवळ 5 ते 5,500 रुपयांची मदत मिळणार आहे. हे आकडे बघितले तर नुकसान आणि भरपाईमध्ये मेळ बसत नाही म्हणून विरोधकांनी सरकारवर टीका केली. अशीच नवनवीन माहिती मिळवण्याकामी कृपया आपल्या चॅनलला सबस्क्राईब करावे ही नम्र विनंती. धन्यवाद.